नमस्कार, मी रुपाली Driver wife vlogमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपल्याला बनवायची मस्तपैकी चना बटाटा रस्सेदार भाजी करायची लथपथीत. ते इथे मी ओलं खोबरं घेतलेले आहे अर्धी वाटी, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता आपण कढई तापत ठेवलेली आहे, तर कढईत तेल टाकून घेऊयात आणि भाजी पहिले फोडणीला घालून घेऊयात. तर तेल तापल्यानंतर आपल्याला टाकायची कस्तुरी मेथी, थोडंसे जिरं, मोहरी आणि एक मोठ्या साईजचा मी बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तोही आपल्याला परतून घ्यायचा आहे. ते खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीरचं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे तयार करून. हे पहा, थोडासा कांदा परतल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे अर्धा टॅमॅटो. टॅमॅटो एक छान कांदा टॅमॅटो एक 5 मिनटं परतून घ्यायचा आहे. तर परतण्यासाठी, सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक 5 मिनटं छानपैकी कांदा टॅमॅटो परतून द्यायचा आहे. हे पहा, चांगलं टॅमॅटो आणि कांदा मस्तपैकी गळलेला आहे. तर आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे ते तिथे मी घरचे मसाले आहेत माझ्याकडे, ते सर्व काही मसाले मी टाकून घेत आहे. कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि घरचा घाटी मसाला आहे, धना पावडर आहे, थोडीशी हळद, एकसारखे मसाले 2 मिनटं परतून घ्यायचे ते. आणि हे आता आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं ते वाटण आपण परतून घ्यायचं आहे कांद्यावरतीच. कांद्यामध्ये 1-2 मिनटं छान परतून घ्यायचे आहे. नंतरला आपल्याला टाकायचे शिजवलेले चणे. हे पहा, वाटणही परतलेले आहे. आता इथे शिजवलेले चणे आणि बटाटा मी टाकून घेतले. बटाटे सुद्धा सोबतच शिजवून घेतलेले आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक छान 5 ते 10 मिनटं मस्तपैकी भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही पुरीबरोबर, फुलक्यांबरोबर, कशासोबतही ही चना बटाट्याची रस्सा भाजी खाऊ शकता लथपथीत अशी. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळते, नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे पहा, छान उकळी आलेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. धन्यवाद.